नमस्कार मंडळी, Simply Pavanच्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आज आहे खरं तर मोठा दिवस. आता तो मोठा दिवस माझ्यासाठी आहे कारण की आज आहे माझा बड्डे. तर ॲक्च्युली माझा बड्डे असतो एकतीस जानेवारीला. तर आता एकतीस जानेवारीचा बड्डे माझ्या मित्रांनी म सर्वांना तर माहीतच असतो हा बड्डे, कारण की आपले कसे असते श्री सत्यनारायण महापूजा असते सव्वीस जानेवारीला आणि लगेच चार दिवसानंतर हा आपला बड्डे येतो. त्याच्यामुळे हा सर्वांच्याच जवळजवळ लक्षात राहणारा हा बड्डे. तर त्याच्यामुळे रात्री बारा वाजता सरप्राईज करून या सर्वांनी माझ्यासाठी केक आणला आहे. सर्वांचं योगदान खूपच मोठं होतं. सोबतच विशालचा देखील बड्डे असतो. तर आपले छोटी बच्चा पार्टी यांनी देखील ठरवलं की आज मामा काकाचा बड्डे चांगल्या पद्धतीने एन्जॉय करायचा आहे, कारण की बड्डे जरी आपला असला तरी मजा या लोकांचीच होते, कारण की केक खायला, त्यानंतर चॉकलेट खायला, तर हे संपूर्ण द दंगा मस्ती करून जी भेटते ते ह्या लहान पोरांनाच भेटते. तर ठीक आहे, आपण देखील त्यांच्या तोंडाकडे बघूनच आपल्याला एक आनंद भेटतो. मग त्याच्यामुळे सर्वांच्या समवेत आईनी, त्यानंतर माझ्या वहिनींनी, त्यानंतर बहिणींनी आणि आजूबाजूच्या आपल्या आयांनी आपलं औक्षण केलेलं आहे आणि औक्षण करून आता आपण आपला बड्डे सेलिब्रेट करायला घेऊया.
Lots of love and happiness. May all your dreams come true. Happy birthday to you. Happy birthday to you. Today is a special day. It's your birthday today. Today is a special day. Special day. It's your birthday today.
तर मित्रांनो घेऊया आता केक कटिंगला. आपली बच्चे कंपनी देखील खुश आहे. बच्चे कंपनी देखील आठवण वाट बघते कधी केक कट होतोय आणि तो केक कधी खायला भेटतो. तर आपला आता बड्डे चालू केलेला आहे आपण.
तर मित्रांनो, ही आमच्या चाळीतील सगळी बच्ची कंपनी. खूप छान वाटतं यांच्या तोंडाकडे बघून, म्हणजे आनंद वाटतो, कारण की बड्डे सेलिब्रेट यांच्यासाठीच असतो. ही आहे आमच्या चाळीची मित्रपरिवार. खूपच छान वाटलं, सर्वांनी छान असे भरभरून असे शुभेच्छा दिल्या, खूप जास्त मस्ती केली. त्यानंतर मग लगेच आमच्या मित्रपरिवारासोबत आपण जेवायला बसलो. तर मित्रांनो, खूप छान बड्डे झाला. धन्यवाद सर्वांचे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.